श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा श्लोक 11वा आणि ओवी क्रमांक 125 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. अर्थात आता जर हेही करण्यास तू असमर्थ असशील तर मग सर्व कर्मे मला अर्पण करून त्यांचे अनुष्ठान करणे या योगाचा आश्रय करून व आपल्या चित्ताचे संयमन करून सर्व कर्मांच्या फलाचा त्याग कर. ना तरी हेही तुझ नेदवे कर्म मज तरी गा तू बुझ पंडुकुमरा. किंवा हे पांडुकुमरा, जर तू मला कर्मे अर्पण करू शकत नसशील तर तू असे समज की बुद्धीची यो पाठी पोटी कर्मा अधिका शेवटी माते बांधणे किरीटी दुवाड जरी. कर्म करण्याला उद्युक्त करणारी जी बुद्धी तिच्या अगोदर किंवा पाठीमागून अथवा कर्माच्या अगोदर किंवा अंती माझी आठवण करणे तुला जर कठीण वाटते तरी हेही असो सांडी माझा अतिसो परिसंयतीसी वसो बुद्धी तुझी. तर माझी वरचेवर आठवण करणे हेही एका बाजूस राहू दे, परंतु तू आपल्या बुद्धीचा विनियोग इंद्रिय निग्रह करण्यात कर. आणि जेणे जेणे वेळे घडती कर्मे सकळे तयांसी तिये फळे त्यजी तू जाय. आणि ज्याच्या वेळी जी जी कर्मे घडतील त्यांच्या त्यांच्या फलाची आशा धरू नको. वृक्ष कांवेली लोटती फळे आली तैसी सांडी निपजली कर्मे सिद्धी. ज्याप्रमाणे वृक्ष किंवा वेली आपल्यास फळे आली असता त्यांची आशा न धरता ती टाकून देतात, त्याप्रमाणे जी जी कर्मे पूर्ण होतील त्यांच्या त्यांच्या फलांची आशा सोडून दे. परी माते मनी धरावे का मज उद्देशे करावे हे काही नको आघवे जाऊ दे शून्ये. परंतु मला मनात आठवून किंवा मला उद्देशून कोणतीही कर्मे करावी ही खटपट न करिता सर्व निष्फळ होऊ दे. खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरिले कर्ममानी देखिले स्वप्न जैसे. ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडला असता किंवा अग्नीत बी पेरले असता निष्फळ होते, त्याचप्रमाणे जे जे कर्म तू करशील ते ते स्वप्नवत मान. अगा आत्मजेच्या विशी जीऊ जैसा निरभिलाषी तैसा कर्मी अशेषी निष्कामू होई. अरे, ज्याप्रमाणे पिता आपल्या कन्येविषयी अभिलाष बाळगीत नाही त्याप्रमाणे जी जी कर्मे तू करशील त्यांच्या फलप्राप्तीची इच्छा करू नको. वन्हीची ज्वाळा जैशी वाया जाय आकाशी क्रिया झिरो दे तैसी शून्या माझी. ज्याप्रमाणे अग्नीची ज्वाला आकाशात व्यर्थ जाते त्याप्रमाणे कर्मापासून उत्पन्न होणारी फळे व्यर्थ जाऊ दे.
अर्जुना हा फल त्यागू आवडे कीर अस लघु परी योगा माझी योगू धुरेची हा. अर्जुना, कर्मे करून त्यांच्या फलाची इच्छा न करणे हा मार्ग जरी सामान्य वाटत आहे तरी सर्व योगात हा श्रेष्ठ योग आहे. येणे फलत्यागे सांडे ते ते कर्म न विरुढे एकची वेळे वेळू झाडे वांझे जैसी. याप्रमाणे कर्मे करून त्यांचा फलत्याग केला म्हणजे ती कर्मे पुनर्जन्मास कारणीभूत होत नाहीत. जसे वेळूचे झाड एक वेळ व्याले म्हणजे पुन्हा येत नाही. तैसे येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एर झारे चिरा पडे. तसे या देहाने याच जन्मी पुन्हा देह धारण करणे संपते, किंबहुना जन्ममरणांच्या फेऱ्यातून मुक्तता होते. पै अभ्यासाची या पाऊटी ठाकीजे ज्ञान किरीटी ज्ञाने येईजे भेटी ध्यानाचिये. परंतु अर्जुना, अभ्यासाच्या योगाने ज्ञान प्राप्त होते व ज्ञानप्राप्ती झाल्यावर ध्यान करिता येते. मग ध्यानासी खेव देती आघवेची भाव तेव्हा कर्म जात सर्व दुरी ठाके. नंतर सर्व मनोवृत्ती व धर्म ध्यानाला आलिंगन देतात तेव्हा कर्म आपोआप दूर राहते. कर्म जेथ दुरावे तेथ फल त्यागू संभवे त्यागास्तव अंगवे शांती सगळी. जेव्हा कर्म आपोआप दूर राहते तेव्हा फलाची इच्छा नाहीशी होते. असे झाल्यावर सर्व शांती आपल्या अधीन होते. म्हणून यावया शांती हाची अनुक्रमू सुभद्रापती म्हणून अभ्यासूची प्रस्तुती करणे एथ. म्हणून हे सुभद्रापते, शांती उत्पन्न होण्याचा हाच एक मार्ग आहे. तेव्हा तू अगोदर अभ्यासच केला पाहिजे. श्लोक 12वा. श्रेयो हि ज्ञानमभ्यासाज् ज्ञानाध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागाच्छांतिरनंतरम. अर्थात वर सांगितलेल्या अभ्यासाहून ज्ञान अधिक प्रशंसनीय आहे हे तर प्रसिद्धच आहे, पण त्या ज्ञानाहूनही ज्ञानासह केलेले ध्यान अधिक चांगले आणि त्या तसल्या ध्यानाहूनही ज्ञान ध्यानयुक्त कर्मांच्या फलाचा त्याग अधिक चांगला आहे. कारण कर्मफलाचा त्याग केल्यानंतर लागलीच संसाराची शांती होते. अभ्यासाहुनी गहन पार्था मग ज्ञान ज्ञानापासूनी ध्यान विशेषिजे. पार्था, अभ्यासापेक्षा ज्ञान कठीण, ज्ञानापेक्षा ध्यान अधिक कठीण आहे. मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासोनी चांगू त्यागाहुनी भोगू शांती सुखाचा. नंतर कर्माच्या फलांची इच्छा सोडणे हे ध्यानापेक्षाही उत्तम आहे व त्यापेक्षाही ब्रह्मरूप प्राप्तीचे सुख विशेष आहे.
ऐसिया या वाटा इहिंची पेणा सुभटा शांतीचा माझी वटा ठाकीला जेणे. हे महावीरा, याप्रमाणे हे ब्रह्मरूप प्राप्तीचे मार्ग असून याच टप्प्याने जो शांतीची प्राप्ती करून घेतो. श्लोक 13वा. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुख क्षमी. अर्थात कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, सर्वांशी मित्रत्वाने राहणारा, दुःखी जीवांवर दया करणारा हा अमुक पदार्थ माझा आहे असे त्याला कधी वाटत नाही. हा अभिमान त्याच्या ठिकाणी नसतो. दुःख व सुख ही दोन्ही त्याला एकसारखीच वाटतात. क्षमावान कोणी शिव्या दिल्या किंवा मारले तरी हा मनात क्षुब्ध होत नाही, तर अगदी शांत असतो. जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषाते नेणेची कही आप परू नाही चैतन्या जैसा. त्यांच्या मनात भूतमात्रांविषयी द्वेष म्हणून मुळीच उरत नाही. त्याची सर्वत्र समदृष्टी असते. चैतन्याला जसा आपपरभाव नाही. उत्तमाते धरिजे अधमाते अव्हेरिजे हे काहीची नेणीजे वसुधा जेवी. पृथ्वी ज्याप्रमाणे उत्तम मनुष्याचा भार सहन करावा व अधमाचा करू नये असा भेद बाळगीत नाही. का रायाचे देह चाळू रंका परवते गाळू हे न म्हणेची कृपाळू प्राणू पैगा. अथवा कृपावंत प्राणाला ज्याप्रमाणे राजाचे देहात राहावे व रंकाच्या देहात राहू नये असे वाटत नाही. गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू ऐसे नेणेची गा करू तोय जैसे. किंवा पाणी ज्याप्रमाणे गायीची तहान भागवावी व वाघाला विषाप्रमाणे होऊन मारावे असे मनात आणीत नाही. तैसी अघवियांची भूतमात्री एकपणे जया मैत्री कृपेसी धात्री आपणची जो. त्याप्रमाणे प्राणीमात्रांच्या ठिकाणी ज्याची सारखी मैत्री असून जो कृपेला स्वतः आधारभूत होतो. आणि मी हे भाष नेणे माझे काहीची न म्हणे सुखदुःख जाणणे नाही जया. आणि मी व माझे असे ज्यांच्या मनात उद्भवत नाही व सुखदुःखे हेही ज्याचे मनात येत नाही. ते वेंची क्षमे लागी पृथ्वीसी पवाडू अंगी संतोषा उत्संगी दिधले घर. त्याचप्रमाणे क्षमेविषयी ज्याची पृथ्वीसारखी योग्यता आहे व संतोषाला ज्याने आपल्या मांडीवर राहण्यास जागा दिली आहे. श्लोक 14वा. संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः.
अर्थात सदा संतुष्ट जीवन राहण्यास अवश्य असलेल्या वस्तू मिळाल्या तरी ठीक, न मिळाल्या तरी ठीक, सतत सदोदित शांतचित्त असणारा, मनाला केव्हाही विक्षिप्त होऊ न देणारा, मनाच्या प्रत्येक स्वाभाविक वृत्तीचा निरोध करणारा किंवा शरीरोंद्रिय संघाताचे नियमन करणारा, आत्मतत्वाविषयी ज्याचा निश्चय अतिशय दृढ झाला आहे, जो माझ्या ठिकाणी आपले मन व बुद्धी यांना स्थिर करून राहिला आहे, असा जो माझा भक्त आहे, ज्या माझ्या भक्तामध्ये हे सर्व गुण आहेत, तो मला प्रिय आहे. वार्षिये विण सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोषी जो. वर्षा ऋतूशिवाय देखील जसा समुद्र नेहमी पाण्याने भरलेला असतो, तसा आनंदाचे उपचार केल्याशिवायही जो सहज आनंदात निमग्न असतो. वाहनी आपुली आण धरी जो अंतःकरण निश्चया साचपण जयाचेनी. जो आपले मन आपलीच शपथ घालून ताब्यात ठेवतो व ज्याच्या निश्चयाच्या बळाने निश्चयाला खरेपणा येतो. जीव परमात्मा दोन्ही बैसवनी ऐक्यासनी जयाची या हृदयभुवनी विराजती. ज्याच्या हृदय मंदिरात एकाच आसनावर बसून जीव व परमात्मा हे दोन्ही विराजमान होतात. ऐसा योग समृद्धी होऊनी जो निरवधी अर्पी मनोबुद्धी माझ्या ठाई. अशा योग संपत्तीने पूर्णत्वास पावला असून जो मन व बुद्धी माझ्या ठिकाणी अर्पण करीतो. आंतु बाहेरी योगू निर्वाळले याही चांगू तरी माझा अनुरागू सप्रेम जया. आणि अंतर्यामी ध्यानयोगाने व बाहेरून अष्टांग योगाने जरी सिद्ध झाला तरी माझी प्रीती जो प्रेमाने करतो. अर्जुना तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. अर्जुना, तोच भक्त, तोच योगी आणि तोच मुक्त, फार काय सांगावे. हे ना तो आवडे मज जीवाचे निपाडे हेही येथ थोकडे रूप करणे. तो स्त्री व मी पती इतका मला तो आवडला आहे. छे छे, असे नव्हे, तो मला माझ्या जीवापेक्षाही जास्त प्रियकर आहे. परंतु हाही दृष्टांत या ठिकाणी कमीच होय. तरी पढियंतयाची कहाणी हे भुलीची भारणी इये तव न बोलणी परी बोलावी श्रद्धा. तर आवडत्याची गोष्ट ही केवळ भुरळ पाडणारी भूलच होय. ही बोलून दाखविण्यासारखी गोष्ट नाही, परंतु आवडच आमच्याकडून वदविते. म्हणून गा आम्हा वेगा आली उपमा एरवी काय प्रेमा अनुवादू असे. आणि म्हणूनच सहज अशी उपमा देऊन गेलो. बाकी प्रेमाचे वर्णन करता आले आहे का?
आता असो हे किरीटी, पै प्रियाचिया गोष्टी, दुणा धाव उठी आवडी गा. अर्जुना, ह्या सर्व गोष्टी बाजूस ठेव, कारण आवडत्या मनुष्याविषयी गोष्टी निघाल्या असता आवड दुप्पट वाढते. तयाही वरी विपाये प्रेमळू संवादिया होये, तिये गोडीसी आहे कांटाळे मग. त्यातूनही कदाचित गोष्ट ऐकणारा प्रेमळच भेटला तर त्या गोडीला उपमा देता येईल का? म्हणून गा पंडुसुता, तू प्रियू आणि तुची श्रोता, वरी प्रियाची वार्ता प्रसंगे आली. म्हणून अर्जुना, तूच माझा आवडता असून तूच आवडीच्या गोष्टी ऐकणारा आहेस आणि त्यातून माझ्या प्रिय भक्तांचीच गोष्ट तुझ्याजवळ बोलण्याचा प्रसंग आला. तरी आता बोलो भले या सुखा मिनलो, ऐसे म्हणत खेओ डोलो लागला देव. तर आता काय होईल ते हो, मी बोलतोच व बोलण्याचा प्रसंग आला हेही आपले भाग्यच समजतो, असे म्हणून देव डोलू लागले. मग म्हणे जाण तया भक्ताचे लक्षण, जया मी अंतःकरण बैसो घाली. मग म्हणाले, ज्यांना मी आपल्या हृदयात साठवून ठेवितो त्यांची लक्षणे कोणती ती ऐक.
यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.